100 वर्षानंतर महाशिवरात्रीला या 4 राशींना लागणार लॉटरी, मिळणार अमाप पैसा, होणार करोडपती. सूर्य आणि बुध ग्रहाचा हा राजयोग चारही राशींसाठी अत्यंत शुभ आणि फायदेशीर मानला जातो. त्यामुळे हा दिवस अत्यंत शुभ आणि फलदायी मानले जातात. वैदिक पंचांगानुसार यावर्षी 26 फेब्रुवारीला महाशिवरात्री व्रत पाळण्यात येणार असून या दिवशी अनेक शुभ संयोगही घडणार आहेत, ज्याचा फायदा या राशींना होणार आहे. जाणून घेऊयात त्या कोणत्या आहेत राशी. शिवभक्तांच्या दृष्टीने अत्यंत पवित्र असे सूत्र मानले जाते. या दिवशी शंकरदेवाची पूजा केली असता सर्व पापांचा नाश होऊन शिवलोकाची प्राप्ती होते. माघ वैद्य चतुर्दशीची रात्र ही महाशिवरात्री म्हणून ओळखली जाते. हिंदू धर्मातील अत्यंत महत्त्वाचा आणि पवित्र सणांपैकी एक महत्त्वाचा सण म्हणजे महाशिवरात्री. प्रत्येक वर्षी फाल्गुन महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या चतुर्दशीला महाशिवरात्री साजरी केली जाते. महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगाची पूजा, उपवास, रात्रीचे जागरण आणि महामृत्युंजय मंत्राचा जप करण्याची परंपरा आहे. पौराणिक कथेनुसार भगवान शिवा आणि माता पार्वतीचा विवाह महाशिवरात्रीच्या दिवशी झाला होता. त्यामुळे हा दिवस अत्यंत शुभ आणि फलदायी मानला जातो. वैदिक पंचांगानुसार यावर्षी म्हणजे 26 फेब्रुवारीला महाशिवरात्री व्रत पाळण्यात येणार असून या दिवशी अनेक शुभ संयोगही घडणार आहेत, ज्याचा फायदा या राशींना होणार आहे. त्यामुळे या 4 राशींना मिळणार आहे लाभ. यंदाच्या वर्षी म्हणजेच 2025ची महाशिवरात्र ही 26 फेब्रुवारीला साजरी करण्यात येणार आहे. हा दिवस भगवान शिवाला समर्पित केला जातो. ज्योतिषशास्त्रानुसार महाशिवरात्रीच्या दिवशी असा एक शुभ संयोग घडणार आहे, ज्यामुळे या 4 राशींच्या लोकांचे नशीब पलटणार आहे. त्यातील पहिली रास पाहूयात, मिथुन रास. मिथुन राशीच्या लोकांच्या नवव्या घरात कुंभ राशी असल्यामुळे मिथुन राशीच्या लोकांच्या घरात 4 शुभ संयोग प्राप्त होत आहेत. यामुळे मिथुन राशीचे नशीब बदलणार आहे. आर्थिक लाभांसोबतच मिथुन राशीच्या लोकांना करिअरमध्येही प्रगती मिळणार आहे. त्याचबरोबर कोणत्याही प्रवासात फायदा होण्याची शक्यता आहे. आता आपण पाहूयात दुसरी रास, ती म्हणजे तूळ रास. तूळ राशीच्या पाचव्या घरात शुभ संयुक्त तयार होणार असून तूळ राशींच्या लोकांना नवीन संधीची प्राप्ती होणार आहे. प्रेम संबंधामध्येही सुधारणा दिसून येणार आहे. त्याचबरोबर शैक्षणिक क्षेत्रात यश मिळण्याची शक्यता आहे.
तिसरी रास पाहूया, कुंभ राशी. महाशिवरात्रीच्या दिवशी कुंभ राशीचे नशीब चांगलेच झळकणार आहे. कुंभ राशींचे लोक यावेळी आत्मविश्वासाने परिपूर्ण असणार आहेत. या लोकांना नेतृत्व आणि नवीन जबाबदाऱ्या मिळू शकतात. या काळात कुंभ राशीच्या लोकांना करिअरमध्ये मोठी संधी उपलब्ध होणार आहे. त्याचबरोबर समाजात प्रतिष्ठा मिळणार असून महत्त्वाचे निर्णय घेण्यासाठी हा काळ अनुकूल आहे. आता आपण पाहूयात चौथी रास, ती म्हणजे वृश्चिक रास. वृश्चिक राशींच्या लोकांच्या चौथ्या घरात हा संयोग तयार होईल. याद्वारे तुम्हाला नवीन वाहन, घर किंवा मालमत्तेशी संबंधित लाभ मिळू शकतो. या काळात तुम्हाला मानसिक शांती आणि तुमच्या कौटुंबिक जीवनात सुधारणा दिसून येईल. तर मित्रमैत्रिणींनो, 100 वर्षानंतर महाशिवरात्रीला शिव आणि पार्वती यांचा दुर्लभ राजयोग आलेला आहे. त्यामुळे वरील तुम्हाला सांगितलेल्या राशी या मालामाल होणार आहेत. 100 वर्षानंतर महाशिवरात्रीला भोले शंकर आणि माता पार्वतीचा दुर्लभ राजयोग बनत आहे, ज्यामुळे 12 राशींपैकी 5 राशींचे होणार आहे बल्ले बल्ले. तसेच माता पार्वती आणि शिवशंकराच्या कृपेने या राशीवाल्यांच्या जीवनात येणार आहे बदल, अपरा आनंद. त्यामुळे त्यांचे जीवन बनेल शानदार. त्यांच्या कृपेने तुमचे जीवन धनदौलत यांनी भरेल. मित्रांनो, सनातन धर्मात महाशिवरात्री सणाचे खूप महत्त्व आहे. दरवर्षी माघ महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या चतुर्दशीला या तिथीला महाशिवरात्री साजरी केली जाते. पंचांगानुसार वरील सांगितल्याप्रमाणे 26 फेब्रुवारी 2025ला महाशिवरात्री आहे. तिचा शुभारंभ सकाळी 11 वाजून 8 मिनिटांनी होणार असून 27 फेब्रुवारी सकाळी 8 वाजून 54 मिनिटांनी तिथी समाप्त होईल. या दिवशी भगवान शिवाचा माता पार्वतीशी विवाह संपन्न झाला होता. या दिवशी दरवर्षी मंदिरामध्ये मोठ्या उत्साहात महाशिवरात्रीचे आयोजन केले जाते. शिवमंदिरांना फुलांनी आणि लाईटने सजवले जाते. शंकराचे भक्त या दिवशी महाशिवरात्रीचे व्रत पण करतात. या दिवशी व्रत केल्याने आणि शिवपार्वतीची विधिवत पूजा केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि जीवनात सुख, समृद्धी आणि शांती येते. यावर्षी महाशिवरात्रीला दुर्लभ राजयोगाची निर्मिती होत आहे. त्याचा प्रभाव सर्व 12 राशींवर पाहायला मिळणार आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. ओम नमः शिवाय.